विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा जपून वापर करावा, आपल्या हातून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी काळजी घ्यावी, आवश्यक त्या ठिकाणी आई-वडील आणि गुरुजनांचा सल्ला घ्यावा, मात्र कितीही मोठी अडचण आली तरी गुन्हेगारीकडे वळू नये असा सल्ला पोलीस उपाधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी दिला. करवीर तालुक्यातील पाडळी इथं छत्रपती शिवाजी महाराज फाउंडेशनच्या वतीनं आयोजित प्रबोधन शिबिरात ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील पाडळी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज फाउंडेशनच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन आणि प्रबोधन शिबिरं घेतली जातात. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन या निमित्तानं मिळतं. पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांनी या शिबिरात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सोशल मीडियाचा वापर जपून करावा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला तर त्यातून त्रास होण्याचा धोका आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावं, कोणत्याही संकटाच्या काळात आई वडील आणि गुरुजनांचा सल्ला घ्यावा, चुकीच्या गोष्टींना बळी पडू नये असं आवाहन क्षीरसागर यांनी केलं. महिला आणि मुलींवरील अत्याचार, बाल गुन्हेगारी, व्यसनाधीनता, बाल सुधारगृहातील जीवन तसंच गुड टच आणि बॅड टच याबद्दल पोलीस निरीक्षक स्वाती यादव यांनी माहिती दिली. पोलीस उपनिरीक्षक शंकर कळकुटे यांनी शालेय आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करावा याविषयी टिप्स दिल्या. यावेळी तहसीलदार संदीप पाटील, सरपंच तानाजी पालकर, मुख्याध्यापक सुरेश कांबळे, सुनील पाटील, शाळा समितीचे अध्यक्ष संदीप पाटील, भरत ढेरे, महेश कांबळे, युवराज पाटील, संदीप कांबळे यांच्यासह विद्यार्थी आणि मान्यवर उपस्थित होते.